नमस्कार, damayanti's kitchen या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खेकडा भजी किंवा खेकडा कांदा भजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. पावसाळा सुरू झाला आहे आणि त्यामध्ये खेकडा भजी तर व्हायलाच हवी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ही भजी बनवण्यासाठी आपल्याला चार ते पाच कांदे असे उभे चिरून घ्यायचेत आणि हे कांदे चिरल्यानंतर असे आपल्याला सुट्टे करून घ्यायचेत. कांदा कापताना शक्यतो पातळ असा कापावा आणि उभा कट करून घ्यावा, म्हणजे आपली भजी छान होतात. तर पहा, हाताने आपण सर्व जो कांदा आहे तो व्यवस्थित असा मोकळा करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे. तर सर्व कांदा जो आहे तो मी मोकळा करून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये दीड टीस्पून म्हणजे पोहे खाण्याचा दीड चमचा मीठ घालूयात. मीठ आपल्याला सुरुवातीलाच घालायचे. आज हे भजी आपण पाणी न घालता बनवणार आहोत, त्याच्यामुळे कांद्यामध्ये सुरुवातीला मीठ घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर पाच कांदे मी इथे चिरून घेतले होते, त्यासाठी दीड चमचा मीठ पुरेसं आहे. तर आता आपल्याला मीठ घातल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून याच्यावर झाकण ठेवून एक पाच ते सहा मिनटं याला बाजूला असं झाकून ठेवायचं आहे. एक पाच ते सहा मिनटानंतर आपण झाकण काढून घेऊ. तर पहा, कांद्याला छान असं पाणी सुटतं. तर अगदी ओलसर असा हा कांदा झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्येच बेसन पीठ टाकून आपल्याला हे मळायचं आहे. तर त्याच्या आधी आपण याच्यामध्ये तिखट आणि थोडासा ओवा घालून घेऊ. तर त्या चमच्याने मी दीड चमचा इथे काश्मीरी लाल तिखट घातले, जेणेकरून आपली जी कांदा भजी आहे ती फार तिखटही होत नाही आणि त्याला रंग असा छान येतो. तर आता आपल्याला अर्धा टीस्पून किंवा अर्धा छोटा चमचा याच्यामध्ये ओवा घालायचा आहे आणि तो असा हातावर घेऊन आपल्याला छान असा क्रश करून घालायचा आहे, म्हणजे आपल्याला भज्याला एक छान टेस्ट येते. तर आता आपलं हे लाल तिखट आणि ओवा जो आहे तो कांद्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा भजी करताना नेहमी मीठ आधी घालायचं, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये पाणी घालण्याची गरज पडत नाही. कांद्याला स्वतःलाच पाणी सुटतं किंवा कांदा छान ओला होतो. तर इथे मी आता एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे मी घरगुती बेसन पीठ डाळचं बनवलेलं आहे. तुम्ही रेडीमेड हिरा बेसन पीठ किंवा पॅकेटमधलं बेसन पीठ वापरलं तरी चालेल. तर बेसन पीठ घालताना खूप सारं एकदाच घालायचं नाही, अंदाजे आपल्याला चार ते पाच चमचे बेसन पीठ आधी घालायचे. पाच सहा कांदे होते तर त्यासाठी चार ते पाच चमचे बेसन पीठ आधी घालून घ्यायचे. कांद्यामध्ये हे व्यवस्थित मिक्स करायचे आणि बाकीचं बेसन पीठ बाजूला ठेवायचे. आपल्याला आवश्यक असेल तर आपण घालूयात. तर पहा, आता आपल्याला पाणी न घालता हे जे बेसन पीठ आहे ते हे कांद्यामध्ये असं व्यवस्थित याला चोळून मिक्स करून घ्यायचे किंवा या कांद्यामध्ये व्यवस्थित मळून घ्यायचे. तर याच्यामध्ये मी जराही पाणी घातलेलं नाही. जर तुम्हाला आवश्यक असेल तर तुम्ही घालू शकता, पण आजची रेसिपी आपण पाणी न घालता बनवत आहोत. तर पहा, जे आपल्या कांद्याला मीठ घातल्यामुळे पाणी सुटलं होतं त्याच्यामध्येच हे बेसन पीठ आपल्याला व्यवस्थित असं भिजवून घ्यायचे किंवा मळून घ्यायचे. तर पहा, छान असं आपलं बेसन पीठ याच्यामध्ये मिक्स झाले. तर याच्यामध्ये आपल्याला छान याला बाइंडिंग यावी म्हणून आणखीन तीन चार चमचे आपण याच्यामध्ये बेसन पीठ घालू. तर बेसन पीठ घालताना असं आपल्याला थोडं थोडं करून घालायचं, म्हणजे आपल्याला एक अंदाज येतो याच्यामध्ये किती बेसन पीठ घालायला हवं. खूप सारं एकदाच घालायचं नाही, म्हणजे आपल्याला जे भजे आहेत त्याला एक फक्त बेसन पिठाची चव येत नाही, तर आपले खेकडा भजी अगदी मस्त होतात. तर पहा इथे मी तीन चार चमचे आणखी बेसन पीठ याच्यामध्ये घातलं आहे. आता हे देखील आपण याच्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. तर पहा आता आपला जो कांदा आहे तो अजिबात सुट्टा वाटत नाही, असं याला छान बाइंडिंग आलेलं आहे आणि व्यवस्थित असं मिळून येत आहे. तर इतपत आपलं हे कांदा मिळून आला पाहिजे एवढंच आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. तर साधारणतः मी एक मोठी वाटी भरून बेसन पीठ घेतलं होतं, त्याच्यामधलं सात ते आठ चमचे बेसन पीठ याच्यामध्ये मी घातले आणि जराही याच्यामध्ये पाणी घातलेलं नाही. जर तुम्हाला असं वाटलं की हे जे मिश्रण आहे ते फारच कोरडं आहे तर तुम्ही एक दोन चमचे याच्यामध्ये पाणी घालू शकता, खूप घालण्याची गरज नाही. पण इथे मला पाणी घालण्याची आवश्यकता वाटली नाही, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये पाणी घातलेलं नाही. कांद्याला आपण मीठ लावून ठेवल्यानंतर त्याला पुरेसं पाणी सुटतं आणि त्याच्यामध्ये पीठ आपल्याला मळायचं आहे. तर पहा एक वाटीमधलं एवढं तीन चमचे साधारणतः बेसन पीठ उरलेले, बाकी सर्व या कांद्यामध्ये मी घालून घेतले. आता आपलं भजे बनवण्यासाठी कांदा तयार आहे. आपण हा गरम तेलामध्ये ह्याची खेकडा भजी तळून घेऊ. तर पहा इथे मी गॅसवर हाय फ्लेमवर तेल गरम करून घेतले. कांदा भजी सोडताना आपल्याला असे हातात थोडंसं जास्तीचं कांदा पीठ घेऊन व्यवस्थित याच्यामध्ये सोडायचं आहे. आपल्याला याला फार असं गोलाकार सोडायचं नाही आहे, म्हणजे याला छान असा खेकड्याचा आकार येतो आणि याला एक वीस पंचवीस सेकंद तेलामध्ये खालून तळून घ्यायचं आणि नंतर हलवून दोन्ही बाजूंनी व्यवस्थित असं उलटपलट करत तळून घ्यायचं. गॅसची फ्लेम हाय वर ठेवायची आणि ही भजी जी आहे ती आपल्याला खूप जास्त लाल होईपर्यंत तळायची नाही. अगदी याला छान असता मस्त सोनेरी रंग आला की आपल्याला ही उलटपलट करत काढून घ्यायची आहे. तर पहा गॅसची फ्लेम हाय मीडियम करत ही भजी आपल्याला तळायची आहेत आणि नंतर सोनेरी रंग असा लालसर सोनेरी रंग झाल्यावर काढून घ्यायची. खूप जास्त डार्कही तळायची नाही, नाहीतर मग ती कडवट लागू शकतात. तर पहा आपली भजी छान अशी तळून झालेली आहे, ही आपण काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने राहिलेल्या पिठाची देखील भजी बनवून घेऊया. तर अशा पद्धतीने तुम्ही ही खेकडा भजी या पावसाळ्यामध्ये नक्की करून पहा. अगदी सोपी आहेत आणि खायला अप्रतिम लागतात आणि एकदम कुरकुरीत होतात. तर या भज्यामध्ये आपण आज जराही पाणी न घालता ही भजी बनवलेली आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर पहा आपला दुसरा घाणाही तळून तयार आहे. तर आपण ही सर्व भजी जी आहेत ते काढून घेऊया. आता आपण या तेलामध्ये तीन चार मिरच्या तळून घ्यायच्या. तर याला मी मध्ये कट केलेला आहे. तर मिरची आपण याच्यामध्ये तळून घेऊ. तर हाय फ्लेमवर आपल्याला या मिरच्या देखील तळून घ्यायच्या आहे. मिरचीमध्ये कट केल्यामुळे ही उडत नाही. तर पहा मिरची देखील मी तळून घेतली. तर या पद्धतीने ही आपण भजी तळून घेतली. पहा अगदी कुरकुरीत अशी झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पाणी न घालता खेकडा भजी करून पहा. ला आवडली असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.